राधानगरी तालुक्यातील सरवडेमधील गोकुळ दूध संघाचे माजी संचालक आणि बिद्री साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या त्रेसष्टाव्या जयंतीनिमित्त कबड्डी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सोळा संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये बाजी मारत आणाजे इथल्या युवा स्पोर्ट्सनं प्रथम क्रमांकाचं पंधरा हजार रुपयांचं बक्षीस पटकावलंय. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावचे स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या त्रेसष्टाव्या जयंतीनिमित्त कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत जिल्ह्यातील सोळा संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. या स्पर्धेत आणाजेचा युवा स्पोर्ट्स आणि राशिवडेच्या शिवगर्जना क्रीडा मंडळ यांच्यात अंतिम लढत चुरशीनं पार पडली. त्यात आणाजेच्या युवा स्पोर्ट्सनं प्रथम क्रमांक मिळवला. त्या संघाला पंधरा हजार रुपये आणि गौरवचिन्ह देण्यात आलं. तर द्वितीय क्रमांक राशिवडेच्या शिवगर्जना क्रीडा मंडळाला आणि तृतीय क्रमांक नागावच्या सनी स्पोर्ट्सला तर चतुर्थ क्रमांक शिरोलीच्या शिवप्रेमी क्रीडा मंडळाला देण्यात आला. यश पाटील, प्रतीक हवालदार, अजय जाधवसह अंतिम सामन्यात संदीप गाडीवड्ड यांनी वैयक्तिक उत्कृष्ट कौशल्याचं प्रदर्शन घडवलं. विजेत्या संघांना बिद्री कारखान्याचे चेअरमन के पी पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान दूधगंगा काठच्या मातीत कुस्ती आणि कबड्डीच्या परंपरेला नवीन उंची देण्याचा मनोदय यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक आर के मोरे यांनी व्यक्त केला. स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला शैलेश पाटील, सदाशिव चरापले, राहुल देसाई, पी डी धुंद्रे, विश्वनाथ पाटील, जीवन पाटील, फिरोज खान पाटील, फतेसिंह पाटील उपस्थित होते. स्पर्धा आयोजनात किसनराव मोरे एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष एस पी पाटील, सचिव बी जी कुदळे, प्राचार्य व्ही व्ही मोरे, उपप्राचार्य ए बी सावंत, पर्यवेक्षक एच डी पाटील, क्रीडा शिक्षक R L Patil, N S Patil, Navnath Patil, सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलंय.